CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वेगवेगळ्या विषयांवर न्याय हक्कासाठी लढणाऱ्या सौ.चेतना मोहन जाधव, सरपंच बडूर सन्मान प्रमाणपत्र गौरव. आज भारतरत्न श्री राजीवजी गांधी यांच्या जयंतीनिमित्त न्याय सन्मानाच्या न्यारी न्याय सन्मान अखिल भारतीय महिला काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्षा अलका लांबा मॅडम व महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्ष सौ संध्या सव्वा लाखे मॅडम व त्यांच्या नेतृत्वात महिला काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर रेखाताई पाटील चव्हाण मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत व प्रदेश काँग्रेस महिला सचिव प्रवीण शेख यांच्या हस्ते नांदेड जिल्हा काँग्रेस पक्ष कार्यालयात महाराष्ट्र प्रदेश व मधील ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद क्षेत्रामधील महिलांना न्याय हक्क अंतर्गत काम करणाऱ्या सर्व वेगवेगळ्या विषयावर न्याय हक्कासाठी लढणाऱ्या भगिनींना व तसेच सौ.चेतना मोहन जाधव, सरपंच बडूर यांना हा सन्मान करून प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळेस नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुका महिला अध्यक्ष व शहर अध्यक्ष व इतर पदाधिकारी व अनेक महिला उपस्थित होत्या. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.